Hi friends, welcome back to Trendy Fashionista. काळ बदलला असून महिलांमध्ये वेस्टर्न ड्रेस घालण्याची क्रेझही वाढली आहे. मात्र आजही महिलांचे साडीबद्दलचे प्रेम कमी झालेले नाही. प्रत्येक स्त्रीच्या वॉर्डरोबमध्ये किमान एक तरी साडी असलीच पाहिजे. साडी नेसल्यानंतर सौंदर्यासोबत एक वेगळा स्मार्टनेसही महिलांमध्ये येतो. पण ज्या महिलांची उंची कमी आहे त्या साडीप्रेमी असूनही साडी नेसण्यास कचरतात आणि प्रत्यक्षात कमी उंचीच्या महिलांनी साडी नीट नेसली नाही तर त्यांची उंची आणखीन कमी दिसते. पण बॉलिवूड अभिनेत्रींमध्ये अशा अनेक अभिनेत्री आहेत ज्यांची उंची जास्त नाही, तरीही जेव्हा त्या साडी नेसतात तेव्हा त्या उंच आणि सुंदरही दिसतात. जर तुमची उंची कमी असेल, तुम्ही साडीप्रेमी असाल आणि साडीमध्ये तुम्हाला स्लिम आणि सुंदर दिसायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये काही सोप्या टिप्स सांगणार आहे ज्या तुम्ही फॉलो करून अभिनेत्रीप्रमाणे साडीमध्ये उंच आणि सुंदर दिसू शकता. नंबर 1, जर तुमची उंची कमी असेल तर तुम्ही गडद रंग निवडावे. गडद रंगाच्या साडीमध्ये तुमची उंची अधिक दिसेल. नंबर 2, जर साडीत जास्त रंग असतील तर त्यात तुमची उंची कमी दिसू शकते. गडद रंगात तुम्ही navy blue, black, red, maroon, brown आणि गडद हिरवा रंग निवडू शकता. यासोबतच कमी उंचीच्या महिलांनी कॉटनच्या साड्या नेसू नयेत, तसेच कडक फॅब्रिकच्या साड्याही नेसू नयेत. तुम्ही सिल्क, सॉफ्ट नेट, जॉर्जेट आणि शिफॉनच्या साड्या नेसू शकता. जर तुम्हाला कॉटनच्या साड्या नेसायच्याच असतील तर मसलिन कॉटन, कॉटन सिल्क अशा सध्या फॅशनमध्ये असलेल्या साड्या तुम्ही नेसू शकता, कारण या साड्या अतिशय सॉफ्ट आहेत आणि अंगावर अजिबात फुगत नाहीत. नंबर 3, जर तुमची उंची कमी असेल तर गळ्यात कमी डीप लाईनचे किंवा चौकोनी ब्लाऊज घालू नयेत. तुम्ही लांब बाह्याचे आणि गोल गळ्याचे ब्लाऊज घालू शकता. जर तुमची आर्म फॅट खूप जास्त असेल तर लांब बाह्याच्या ब्लाऊजने ते झाकले जाईल आणि तुम्ही सुंदर दिसाल. साडीसोबत deep round neck, V neckline, plunging neckline किंवा टर्टल नेकलाईनचा ब्लाऊज घालावा. ब्लाऊजचा मागचा भागही उघडा असावा हेही लक्षात ठेवा. यासोबतच ब्लाऊज फुल स्लीवड असेल तर साडीमध्ये तुमची उंची अधिक दिसेल. नंबर 4, जर तुम्ही जाड असाल तर बारीक आणि उंच दिसण्यासाठी पेटीकोटची निवडही खूप महत्त्वाची असते. बॉडी फिटिंग पेटीकोट वापरल्यास तुमच्या कमरेखालचा भाग बारीक दिसतो आणि साडी चापून चोपून बसते. या पेटीकोटचे कापडही आरामदायक असते. नंबर 5, साडीसोबतच तुमची ज्वेलरी आणि मेकअपही खूप महत्त्वाचा असतो. कमी उंचीच्या महिलांनी साडीसोबत कमीत कमी दागिने घालावेत. तसेच तुम्ही लांब कानातले, लांब बिंदी किंवा पफ हेअरस्टाईल निवडावी. यासोबतच पेन्सिल हिल्स किंवा ब्लॉक हिल्स घालू नयेत. साडीची उंची एकसारखी ठेवण्यासाठी प्लॅटफॉर्म हिल्स सर्वोत्तम आहेत. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही वेज हिल्स देखील घालू शकता. नंबर 6, साडीमध्ये तुम्हाला उंच दिसायचं असेल तर केस मोकळे सोडणं टाळा, त्यामुळे तुम्ही फार उंच दिसणार नाही. उंचीच्या हिशोबानं तुम्ही केसांचा पफ काढून हाय बन किंवा पफ काढून कर्ल्स हेअरस्टाईल करा, जेणेकरून तुमची उंची अधिक चांगली दिसेल.